कुठे गेली काय माहीत बाई? हां, सकाळ सकाळची जाऊन बसली, कुठे हिंडते काय माहीत गाव, काही दिसूनच नाही राहिली बाई. हां, माहीत नाही काय घरात काम आहे का काय आहे. आपली म्हातारी सासू. आता माझ्या पोराचं लग्न काऊन केलं बाई म्या? म्हटलं सून आली की घरातले कामधंदा करीन, हे तर उलटच झालं बापा. सगळा कामधंदा मलाच करायला लागून राहिला. कुठे गेली काही समजून नाही राहिलं. ला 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 ला. आज मैं ऊपर आसमान नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. का वय हा झालं का तू ला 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 करून? आणि तुला दिसत नाही केवढी मोठी उभी आहे मी बाहेर तर? हं, चालली माझ्याकडे पाहून राहिली नाही. आणि कुठे गेली ती हो? झालं का ते गाव हिंडून? हो, दिसल्या ना मला तुम्ही, दिसल्या ना, उभे आहे ना तुम्ही इथं. काय म्हणता सांगा. आणि गाव हिंडायला नव्हती गेली मी, माझ्या फ्रेंडकडे गेली होती. कोणाकडे गेली होती? कोणाकडे गेली होती म्हटलं डबल सांग. माझ्या फ्रेंडकडे गेली होती, माझ्या मैत्रिणीकडे, मैत्रिणीकडे गेली होती माझ्या बसायला. असं मैत्रिणीकडे गेली होती बसायला. आणि तुला माहित नाही का घरात कामं पडली म्हणून की आपली सासू म्हातारी आहे, तिच्यानं काम होत नाही, आणि तुला काय मैत्रिणीकडे बसायला आणलं का आम्ही? हां, तुला माहिती आहे ना काऊन केलं लग्न? माझ्या पोराचं कामधंदे करायसाठी केलं. माझ्या धंदा होत नाही माहिती आहे ना तुला? मग पहिले धंदा पाणी करावं घरातलं आणि मग दिवसभर मैत्रिणीकडे जाऊन बसावं, काही हरकत नाही. आणि तशीच सकाळी उठली मैत्रिणीकडे जाऊन बसली, तुला लाजगीच वाटते की नाही व? हे शिकवलं का त्या मायनं तुला? हा, हे शिकवलं मा मायनं मला, हे शिकवलं. असंच म्हणे माई माय, सकाळी उठलं म्हणे दिवस निघाला की आपल्या मैत्रिणीकडे जाऊन बसायचं म्हणे, एक एक काम नाही करायचं म्हणे घरात. म्हणजे शिकवलं तेच करेन ना मी. असं का व? चांगलं शिकवलं मग त्या मायनं तुले. काय लपलप लपलप तोंड चालू राहिलं पाहिजे कांदा खाल्ल्यासारखं सबऱ्या वानाची. तोंड माया चालू राहिलं का तुमचं चालू राहिलं? मी तर चुपचाप उभी आहो, तुमचं तर तोंड चालू राहिलं लप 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 लप. मी तर काहीच नाही बोलून राहिली. हो, माझं तोंड चालू राहिलं आणि माझ्या हातही चालू राहिले. तू काहीच करत नाहीस ना, ठमे ठमेसारखी उभी राहतं. कामाला कामही करावं लागतात आणि तोंडी चालवावं लागते. तू काहीच कामाची नाहीस ना, काहीच कामाची नाहीस तू. तुला काही लाज नाही वाटत म्हटलं? माझ्या काळात म्हटलं अशा नव्हत्या म्हटलं, या भीती चोपडा चटक होत्या म्हटलं, सारून लिपून घर कसं टापटीप ठेवत जाऊ मी. आणि तू आल्यापासून लवकर आकर झालं घर, त्या वर्षात टाकलं तर काहीच नाही केलं तुया. ते फॅशन पाय तिची, ते केस पाय, ते कपडे पाय, हं? काय राहते, काय दिसते, काय मटकते, काहीच ओढत नाहीये. काय झालं माया केसायले आणि काय झालं माया कपड्याले? एवढे चांगले तर कपडे आहेत मॉडर्न आणि फॅशन आहे म्हटलं आजकालची ते. आणि केसायलेच काय झालं म्हटलं? तुमचे झाले पांढरे फटक केस म्हणून तुम्ही जायता मायावर. मी काय जाऊ होती यावर? काही बोलून राहिली. माय केस तर वया मनानं पांढरे झाले, तू होतीच नाही का पांढरे? तू होशील नाही का म्हातारी? का जेवणात राहशील? हा होईन तेव्हा पाहून घेईन मी. पण तुम्हाला तुमच्या वयात करायला नाही भेटली फॅशन म्हणून तुमची जीवार येते मायावर. एवढे चांगले कपडे घालतो मी, एवढे चांगले दिसतो, आणि केसांना काय झालं माया? किती मस्त केस आहेत माय, कुरडे कुरडे. रात्री जर बाहेर निघाली तू, कोण तुला पाहिलं ना तर कोणी भूत समजून घेऊन घेईन तुले. इतकं भयानक दिसते तू. माया पोरगा साधा सुद्धा आहे व माया पोरगा साधा सुद्धा आहे म्हणून निभाव होऊन राहिला तू या घरात. दुसरा एखादा अस्त्र टाकून दिलं असतं तुले. साधा सुद्धा आणि तुमचा पोरगा हं, तुमच्यासारखा साधा सुद्धा आहे नाही. साधा सुद्धा म्हणता आणि शिव्या कसा देते, मस्त मस्त निवडून निवडून शिव्या देते, खराब खराब शिव्या देते. तेव्हा नाही म्हणत कधी साधा सुद्धा आहे म्हणून. हं, तुमची फॅशन कुठे चालली तुम्हाला? पोराला दाबत कधी. काय शिव्या दिल्या व? काय शिव्या दिल्या ना? खोटे खोट्या वानाचे, काही नको लावू तुझ्या माती. तुमचं कुठे शिकला ना तो, मग तुम्हाला माहित नाही काय का काय शिव्या दिल्या म्हणता अजून? चला हा बाजू ना, जाऊ द्या मला. काय फर्रास आहे हं? काय फर्रास आहे? उलट सासूले मान देत नाही.
पा पा तुम्ही सगळेजण आता फरासून भेटली मला, पाहिलं की नाही सासूर किती अत्याचार करते बापा. पहिल्या काळात तर सासरच होता, आता तर सुनवाद झाला बापा. काय सांगू बापा तुम्हाला. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील ना, तुम्हाला असेच आमचे व्हिडिओ पाहायचे असतील की नाही, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं. पटापट सबस्क्राईब करा, मग आम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवून आणत जाऊ या चॅनलवर.